वाल्मिक कराडच्या विरोधात कुठलाही पुरावा नाही, ते विष्णू चाटेच्या विरोधात कुठलाही पुरावा नाही. न्यायालयामध्ये ज्या पद्धतीचं आर्ग्युमेंट आरोपीच्या वकिलांकडून केलं, आता वाटायला लागलंय ही दोन्ही आरोपी मोकाट सुटणार, जामीन होणार. म्हणजे ही फक्त राजकीय सूडबुद्धांनी केलेली कारवाई का? राजकीय सूडाचा वापर एखाद्याचा राजकीय करिअर संपवण्यासाठी केलाय का? मग या दोघांच्या सांगण्यावरून, या दोघांच्या आदेशाने ज्या व्यक्तीचा मृत्यू झालाय, खून केलाय, अमानुषपणे हत्या केली, न्यायालयाला ती गोष्ट गंभीरच वाटणार नाही. आणि या लोकांकडे काहीच पुरावे नाहीत. कराड किंवा चाटे काय म्हणतोय न्यायालयामध्ये, आमच्याकडं कुठलेही आम्ही आरोपी असल्याचे पुरावे नाहीत. याचा अर्थ काय? त्यांचे वकील ज्या वेळेस ही भूमिका मांडतात त्यावेळेस सरकारी वकील म्हणून निकम साहेब त्या ठिकाणी काम पाहतात. खरं तर आता ते खासदार झालेत, निपक्षपातीपणे ते काम करतील न करतील हा संशोधनाचा विषय. परंतु जर उद्या कराड किंवा चाटे सुटले तर आता तर जिल्ह्या जिल्ह्यात एक एक कराड आहे, लक्षात ठेवा. नंतर गल्ली बोळात प्रति वाल्मिक कराड तयार होतील आणि त्यांना आशीर्वाद देणारे मुंडे सुद्धा तयार होतील किंवा नेते सुद्धा तयार होतील, विसरू नका. आणि गुन्हेगाराला जर वाचवायचं असेल तर मग आरोपीच्या विरोधातले जेवढे पुरावे असतात ते नष्ट केले जातात किंवा आरोपीच्या विरोधात पुरावेच नाहीत म्हणून त्यांची निर्दोष सुटका म्हणजे सुट्टी होते, सुटका होते. इतकं जर भयानक हे प्रकरण त्या दिशेने जाणार असेल, दुर्दैवी आहे. कदाचित जो एक आरोपी अजून फरार आहे, अजून बीड जिल्ह्याच्या पोलिसांना तो कृष्णा आंधळे सापडत नाही. म्हणजे याच्यात कुणाचे कुणासोबत कशा पद्धतीनं आणि किती टोकापर्यंत मिलीभगत आहे, या सगळ्या मुद्द्यांवर मित्रांनो चर्चा करायची. सर्वांना नमस्कार, सप्रेम, जय जिजाऊ, जय शिवराय. मी Santosh Shinde. या सामाजिक विचारपीठावर आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. विषय गंभीर आहे, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. कोणतरी कुणाला वाचवण्याचा प्रयत्न करतंय आणि वाचवलं गेलं पाहिजे असा अशी सरकारी यंत्रणा सुद्धा काम करते, म्हणून पुरावे नाही मला निर्दोष करा विनंती केली जाते.
हा व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदा पाहत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि गांभीर्यानं आपल्या लोकांना कळू द्या की आमचं प्रशासन, आमचं सरकार, आमची न्यायव्यवस्था ही गांभीर्यानं पाहत नसेल तर लोकांनी जोर लावला पाहिजे आणि न्यायव्यवस्थेसमोर पोलिसांच्या माध्यमातून, वकिलांच्या माध्यमातून खरंच पुढे आलं पाहिजे. खोट्याचं जर कोण समर्थन करून मला निर्दोष सोडा असं जर म्हणत असेल, हे दुर्दैवी आहे. या प्रकरणामध्ये परत प्रत्येक नागरिकानं जागृत राहणं गरजेचं आहे आणि म्हणून मी आपल्या समोर आलोय. न्यायालयात काय घडलं, चर्चा कशावर झाली आणि भविष्यात काय घडणार हे जर आपण फक्त विचार केला तर डोकं काम करणार नाही. म्हणून देशमुख कुटुंबाच्या बाजूनं किंवा सरपंचांना न्याय मिळायला पाहिजे या उद्देशाने जर चर्चा करणार असू तर गुन्हेगारांना कठोर शासन झालं पाहिजे. या प्रमुख मुद्द्यावर मित्रांनो मी भाष्य करणार आहे. मी कुणाच्या बाजूने आणि कुणाच्या विरोधात बोलतच नाही, बोलणार सुद्धा नाही. पण ज्यांचा माणूस मारलाय तो अमानुष आणि निर्घृण पद्धतीनं मारलाय, त्या आरोपींना अजिबात त्याचं समर्थन करू नये, पाठीशी घालू नये आणि त्यांचं लांगुल चालन सुद्धा करू नये, या स्पष्ट मताचा मी आहे. म्हणून हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करावा एवढी माफक अपेक्षा आहे. वाल्मिक कराडने कोर्टाकडे अर्ज केलाय, विष्णू साठेंनी सुद्धा अर्ज केलाय की माझ्या विरोधात कुठलेही आम्ही लोकांनी सरपंच संतोष देशमुखांची जी हत्या केली, प्रत्यक्ष आमच्या विरोधात कुठलेही पुरावे नाहीत, आम्हाला दोषमुक्त करावं. अरे तुमच्या सांगण्यावरून एखाद्या व्यक्तीला तुमच्या लोकांनी मारलंय, जी लोक सावलीसारखी प्रत्येक ठिकाणी तुमच्या सोबत असतात आणि ज्यांनी मारलंय अमानुष पद्धतीनं मारलं आणि ते मारल्यानंतर त्यांनी व्हिडिओ कॉल करून तुम्हाला सांगितलं, बॉस, चित्रपटात असतं बघा, चित्रपट जे कोणी पाहतात त्यांना प्रत्येक चित्रपटातला वेगळा वेगळा डायलॉग असतो, बॉस अपना काम हो गया, मिशन सक्सेसफुल, मालक आपण जो आदेश दिलाय ते मी पूर्ण काम केलेलं आहे, लागतो माझ्या कामाला, बॉस काम हो गया. हे हे जे डायलॉग आहेत ना, हे काम पूर्ण झाल्यावर असतात. व्हिडिओ कॉल करून या गुन्हेगारी वृत्तीच्या नराधमांनी कशा पद्धतीनं देशमुखांना मारलं मी सांगू सुद्धा शकत नाही. बॉडीच्या प्रत्येक पार्टवर, हृदयावर, नाही नाही तिथं, अहो लघुशंकापर्यंत त्यांच्या अंगावर ह्या लोकांनी केलं. आणि वरून मारून व्हिडिओ कॉल केले आणि हसत होते. नसतील का यांचे कराडचे संबंध? बर, हे जे गुन्हेगार आहेत कराडलाच फोन करावा कसा ह्यांना वाटला? अजून कुणाला? त्यांच्या आकाला पण केलाच असेल. पोलीस सगळं खरं सांगतच नाही. आणि अजूनही एक आरोपी फरार आहे. आता मला सांगा, ह्या लोकांचे ह्यांच्याकडे फोन कसे आले? ओळखीशिवाय येतात का? बरं, ह्यांचं डायलॉग किती वेळ झालाय? एक मिनिट झालाय, तीस सेकंद झालाय, एक दीड दोन मिनिट झालाय. व्हिडिओ कॉल केला गेलाय तीन चार पाच मिनिटाच्या वर, आणि ते पोलिसांकडे आहे ना, रिकव्हर केलं सगळं. ज्या पद्धतीनं मारलंय ते सगळं जगजाहीर आहे ना. आता पक्षाचे नेते कुठे आहेत त्यांच्या? अरे विष्णू चाटे तर राष्ट्रवादी काँग्रेसचा तालुका अध्यक्ष होता अजित पवार गटाचा. हे नेता हे असं करायला शिकवतो का? वाल्मीक कराड पंकजा मुंडेंच्या भाषेमध्ये ज्यावेळेस धनंजय मुंडे साहेब पालकमंत्री होते, काय पंकजा मुंडेंचं स्टेटमेंट आहे जाहीर स्टेजवर? कुठली सभा होती ती? भगवानगडाच्या पायथ्याची दसरा मेळाव्यातली. काय म्हणाल्या होत्या पंकजाताई? लोकनेते आहेत ना, त्यांचं वाक्य म्हणजे प्रमाण आहे. वाल्मीक कराड म्हणजे पालकमंत्रीपद भाड्यानं चालवणारा माणूस आहे, म्हणल्या होत्या का नव्हत्या? तो माणूस आहे हा कराड. सगळे नेते बीड जिल्ह्यातले, त्यांच्या पक्षाचे, इतर सुद्धा सगळे अधिकारी, एस पी, कलेक्टर सगळे कराडकडं किंवा त्यांच्याशी चर्चा करायचे. काही बदल्या बदल्या सगळ्या कुठल्याही डिपार्टमेंटच्या असू द्या. हा तेवढा मोठा बॉस आहे, हजारो कोटीचा मालक आहे, प्रत्येक ठिकाणी ह्यांच्या प्रॉपर्टी आहेत. आणि मग हे सगळं असताना खंडणीमुळेच मसाजोगला ही लोक गेली होती ना. त्या गावच्या वॉचमॅनला प्रवेश आतमध्ये करू द्यायचा नाही म्हणून मारलं ना. सरपंच संतोष देशमुख मध्ये पडले, तिथं बाचाबाची झाली आणि नंतर त्यांना उचललं आणि खंडणीच्याच त्याच्या खाली अपहरण केलं, मारून टाकलं. आणि कोर्टात सांगतात की आमचा काही संबंध नाही. कोर्टामध्ये खडाजंगी झाली. आरोपींच्या वकिलांनी स्पष्ट सांगितलं, आमचे आरोपी निर्दोष आहेत, त्यांच्याकडे कुठलाही पुरावा नाही. मग काय जामिनावर सोडणार? इतकं प्रकरण गंभीर असताना जामिनावर सोडलं जाणार?
आणि मग करणार काय ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये? सगळ्यात वाईट गोष्ट काय माहितीये का? नुसता वाल्मीक कराड सुटणार नाही, विष्णू साठे पण सुटणार. आणि मग हे बाकीचे चार पाच जण अजून एक फरार आहे. मी तर म्हणतो जोपर्यंत तो शेवटचा आरोपी सापडत नाही तोपर्यंत निकाल तर काय, ह्यांची थोबड पण दाखवली गेली नाही पाहिजे. आणि सगळ्यात वाईट गोष्ट, पुरावेच नष्ट केल्यानंतर माननीय न्यायालय तरी काय त्या ठिकाणी यांना दोषी ठरवणार? मी दोन गोष्टीचा संदर्भ देतो आणि म्हणजे तुमच्या लक्षात येईल. मुंबई बॉम्बस्फोटातले आरोपी परवा काही दिवसापूर्वी जो निकाल लागला दोन हजार सहाच्या त्या बॉम्बस्फोटचा, सगळे आरोपी निर्दोष सोडले का? अरे मग बॉम्बस्फोट घडवला गेला की नाही? माणसं मेली की नाही? नुकसान झालं की नाही? त्या बॉम्बस्फोटामध्ये ज्यांचे कुटुंब प्रमुख, कुटुंबातले सदस्य गेले किंवा जे अपघातात दुखावले आणि आता बरे आहेत, त्यांना विचारा त्या बॉम्बस्फोटाची तीव्रता काय होती. पण पुरावे नाही सापडले, निर्दोष. आणि त्याच्यानंतर परवा मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणातले प्रज्ञासिंग साध्वी आणि त्यांचे सहकारी तो पुरोहित कुलकर्णी वगैरे यांनी बॉम्बस्फोट केला, यांनी सगळं घडवलंय, एवढा असून सुद्धा पुरावे नाही, कारण करकरेंना संपवलं गेलं होतं ना. सव्वीस अकराला करकरे साळसकर यांच्यावर जो हल्ला झाला, म्हणजे जो मुख्य तपास अधिकारी करकरे साहेब होते त्यांनी स्पष्ट सांगितलं होतं ना आमच्याकडे सगळे पुरावे, पण नंतर तेच हयात नाही. बघा हे सगळं कसं षडयंत्र रचलेलं असतं. तो अधिकारीच नाही. नंतर काय झालं त्यांचं, सगळे आरोपी निर्दोष सुटले. म्हणजे बॉम्बस्फोट झालाच नव्हता का? बॉम्बस्फोट घडलाच नाही का? का ह्यांनी काहीच केलं नव्हतं? मग आरोपी कसे काय हे? मग करकरे साहेबांनी तपास केलेला चुकीचा आहे का? हो किल्ड करकरे पुस्तक वाचा, सगळं कळेल. मग मूळ मुद्द्यावर येऊया आता. मग उद्या कराडने काहीच केलं नाही, चाटेनी काहीच केलं नाही, अरे हे उद्या बादशाह होतील. आणि मी सांगतो, ज्यांच्या ज्यांच्यावर आरोप असतात किंवा ज्यांची चर्चा असते, नंतर ते पक्षाचे मोठे नेते असतात आणि नेत्यांच्या गळ्यातले ताईत असतात, आणि मग ते उद्या आमदार सुद्धा होऊ शकतात. कुणाच्या विरोधात उभे राहणार आहेत ते बीड जिल्ह्यातल्या किंवा परळी, आष्टी, पाटोदा तिकडच्या लोकांना सगळं माहिती आहे. ते राजकारण जाऊ द्या, त्याच्याशी आपल्याला देणं घेणं नाही. पण जर आणि हत्या निर्घृण पद्धतीनं, अशी हत्या कित्येक हत्या होतात त्याची चर्चा नाही होत. इथं का मी चर्चा करतोय? अमानवीय पद्धतीनं ज्याला म्हणतात तो प्रकार आहे तो. आणि जर असं होत असेल, झालं असेल, घडलं असेल आणि हे आरोपी आम्ही निर्दोष आहोत, दोषमुक्त करा जर म्हणत असतील, संशयास्पद आहे. कायदा सर्वश्रेष्ठ आहे, पुराव्याशिवाय काहीच होणार नाही. पण पुरावे नसतील तर हे लक्षात ठेवा काय होईल नंतर. बाकी आपण सुज्ञ आहात. यासाठी पोलीस कशा पद्धतीने तपास करतायत आणि त्यांच्याकडे काय एव्हिडन्स आहेत, शंभर टक्के महत्वाचे पुरावे भविष्यात नष्ट होतील किंवा ह्यांनी काही केले असतील तर मंत्र्याच्या हस्तक्षेपाने जर काही गोष्टी हे झाल्या असेल तर प्रकरण लवकर नाही, याला जनतेने रस्त्यावर लढा उभा केला मनोज जरांगे आणि त्या लोकांनी, म्हणून या प्रकरणाकडे लक्ष दिलं गेलं. नसता नाही, लक्षात ठेवा, जागे व्हा आणि काय काय होतंय ते पहा. पण कायद्याने जो गुन्हेगार असेल त्याला शासन झालं पाहिजे या मताचा मी आहे. जय शिवराय.